कोरडवाहू शेतीमध्ये जमिनीतील पाण्याची कमतरता पाहता पावसाच्या पाण्याचे योग्य नियोजन करावं लागतं. हे नियोजन करताना सुरुवातीलाच कोणते उपाय करायचे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. कोरडवाहू शेतीमध्ये उत्पादकता टिकवून ठेवण्यासाठी आणि उत्पादन वाढविण्यासाठी पावसाच्या पाण्यामुळे होणारी जमिनीची धूप थांबविणं आणि पावसाचं पाणी जमिनीत मुरवणं पिकाच्या दृष्टीने आवश्यक आहे. जमिनीची धूप रोखण्यासाठी आणि शेतात ओलावा टिकून राहण्यासाठी उभ्या पिकात ठराविक ओळीनंतर सरी काढणं, रुंद वरंबा सरी पद्धतीचा वापर करणं, उताराला आडवी पेरणी आणि जैविक बांध घालणं यासारख्या बाबींचा कोरडवाहू शेतीत मूलस्थानी जलसंवर्धनासाठी उपाय करणे आवश्यक आहे. आता माहिती घेऊयात उभ्या पिकात ठराविक ओळीनंतर सरी काढण्याच्या पद्धतीविषयी. उभ्या पिकात पावसाचं पाणी मुरविण्यासाठी ठराविक ओळीनंतर सरी काढणं हा एक चांगला उपाय आहे. पिकाची पेरणी झाल्यानंतर तीस ते चाळीस दिवसांनी आंतरमशागतीची कामे पूर्ण झाल्यानंतर विविध पिकाच्या अंतरानुसार उभ्या पिकात दोन ते चार किंवा सहा ओळीनंतर कोळप्याच्या साहाय्याने किंवा बळीराम नांगराने सरी काढावी. तूर, कापूस या पिकामध्ये दोन ओळीनंतर आणि बाजरी, सोयाबीन, ज्वारी यासारख्या कमी अंतरावरील पिकामध्ये चार ते सहा ओळीनंतर सरी काढावी. या सऱ्यामुळे पावसाचं पाणी जमिनीतील पाणी मुरण्याचे प्रमाण वाढतं, त्याचा पिकाला जास्त फायदा होतो. जलसंवर्धनाची दुसरी पद्धत आहे रुंद वरंबा सरी पद्धत. ही पद्धत भारी जमिनीत जास्तीचा पाण्याचा निचरा करणं तसंच जमिनीत पाणी मुरवण्याच्या दृष्टीने उपयुक्त आहे. रिजरच्या साहाय्याने किंवा बैलचलित नांगराने सऱ्या पाडून वरंब्यावर पिकाच्या ओळींच्या गरजेप्रमाणे वरंब्याची रुंदी ठरवावी. साधारणपणे दोन ओळीतील अंतर जास्त असणाऱ्या पिकात म्हणजेच कापूस, तूर यांसारख्या पिकात दोन ओळी तर कमी अंतरावरील पिकांच्या म्हणजे सोयाबीन, मूग, उडीद यांसारख्या पिकात चार ओळी वरंब्यावर येतील, त्यानंतर सरी असते, त्यामुळे जास्तीच्या पाण्याचा निचरा होण्यास मदत होते. कमी पाऊस झाल्यास सरीमधील पाणी जमिनीमध्ये मुरते आणि पिकांना ओलावा मिळतो, त्यामुळे उत्पादनामध्येही वाढ होते. आता माहिती घेऊया तिसऱ्या पद्धतीविषयी म्हणजेच उताराला आडवी पेरणी किंवा मशागतीविषयी. ज्या जमिनीला नियमित उतार आहे अशा जमिनीवरील उताराला आडवी पेरणी करावी. अशा जमिनीवर मशागतीची सर्व कामे जसे की नांगरणे, वखरणे, कोळपणी करणे तसंच पेरणी यासारखी कामे उताराला आडवी केल्याने जमिनीवरून वाहणाऱ्या पाण्याला अडथळा निर्माण होतो. या उपायामुळे जास्तीत जास्त पावसाचे पाणी शेतात मुरण्यास मदत होते आणि जमिनीची धूप रोखण्यास मदत होते. आता जैविक बांध उपायाविषयी बोलायचं झालं तर शेतातून वाहणारे पावसाचे पाणी अडविण्याकरता समपातळी जैविक बांध घातल्यानेही शेतात पाणी मुरण्याचे प्रमाण वाढते. जमिनीच्या उतारानुसार उतारास आडवे खस गवताचे बांध किंवा सुबाभळीचे बांध तयार करावेत.
त्यामुळे पाण्यास अडथळा निर्माण होऊन पाणी जमिनीत मुरते. जैविक बांधावर दोन फुटावर झुडपांची लागवड करावी. झाडांची उंची दोन फुटापर्यंत ठेवावी. जैविक बांधासाठी वापरात येणाऱ्या झाडांचा पालापाचोळा जमिनीवर टाकला जातो. तसेच हिरवा चारा म्हणूनही वापर करता येतो. दोन जैविक बांधातील अंतर बारा ते पंधरा मीटर ठेवावे. जैविक बांधाची रुंदी तीस सेंटीमीटर आणि उंची तीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर ठेवावी. यापेक्षा जास्त झाल्यास त्याची छाटणी करावी. शेतात अशा प्रकारचे पाणी आणि माती संवर्धनाचे उपाय केल्यास जमिनीची धूप रोखली जाऊन शेतात पाणी मुरण्याचेही प्रमाण वाढेल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.